नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 31 ऑक्टोबर. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. मित्रांनो, आज थोडासा उशीर झाला. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्यांना मदत झाली पाहिजे. ओके, कालचा प्रश्न होता, टिंबटिंब उपसागरात निर्माण होणाऱ्या चक्रीवादळाला मोन्था असे नाव थायलंड देशाने दिले आहे. याचं उत्तर होतं बंगालचा उपसागर. कोणत्या उपसागरात? मोन्था, बंगालच्या उपसागरात आलेले वादळ जे थायलंड देशाने नाव दिलं आहे. आजचा पहिला प्रश्न, PM Narendra Modi यांनी अलीकडे कोणते वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर 2026 हे वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. ठीक आहे. 26 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या 22व्या आसियान भारत शिखर परिषदेत PM Narendra Modi यांनी 2026 हे वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून साजरे करण्याची घोषणा केली आहे. बघा, आपण पाहायला गेलं तर 2026 हे वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित केलं आहे. तर आपण पाहायला गेलं दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्राची संघटना म्हणजे आसियान, याचं मुख्यालय जकार्ता, इंडोनेशिया. स्थापना 8 ऑगस्ट 1967, मुख्यालय बँकॉक, थायलंड, लक्षात असू दे. ओके, नेक्स्ट दुसरा प्रश्न, कोणत्या देशाने बुरेवेस्टनिक नावाच्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर ती पाहायला गेलं रशियाने ही चाचणी घेतलेली आहे. रशियाची राजधानी मॉस्को, चलन रशिया रुबल, राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि काही रशियाने केलेले काही लेटेस्ट न्यूज आहेत, आपण लेटेस्ट पॉइंट्स आहेत 3-4, आपण ते पाहूया. पॉइंट नंबर 1 आहे, अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा देश रशिया आहे. पहिला देश रशिया आहे. भारतीय कामगारांसाठी 10 लाख नोकऱ्यांची संधी रशिया देतोय. भारत आणि रशिया यांचे सराव इंद्र आणि अविया इंद्र. आणि चौथा पॉइंट, काळ्या समुद्र तेल गळतीमुळे रशियाने संघीय आणीबाणी जाहीर केली आहे. ठीक आहे, एक 4 मुद्दे होते लेटेस्ट, आपण ते पाहिलेले आहे. तिसरा प्रश्न, लॅटिन अमेरिकेतील असा पहिला कोणता देश आहे जो इच्छा मरण कायदेशीर मान्यता दिला आहे? तर उरुग्वे नावाचा देश आहे. इच्छामरण कायदेशीर मान्यता 15 ऑक्टोबर 2025.
कायदा डिग्निफाईड डेथ विधेयक. महत्व, उरुग्वे हा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश ठरला ज्याने इच्छामरणाला कायदेशीर मान्यता दिली आहे. अर्थ, असह्य वेदना आणि अचिकित्सीय आजार असलेल्या रुग्णांना सन्मानाने मृत्यू निवडण्याचा अधिकार. प्रकार, स्वेच्छा मृत्यू आणि सहाय्यक आत्महत्या. विशेष, उरुग्वे हा धर्मनिरपेक्ष मानवतावादी दृष्टिकोन ठेवणारे असे देश असून 60% लोकांनी या कायद्याला पाठिंबा दिले आहे. चौथा प्रश्न, पॉल बिया अलीकडे कोणत्या देशाचे राष्ट्रपती झाले आहेत? तर कॅमेरून नावाच्या देशाचे राष्ट्रपती झालेले आहेत. ते 92 वर्षीय पॉल बिया सलग 43 वर्ष राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यांनी अलीकडेच निवडणूक जिंकलेली आहे. मित्रांनो, 92 वर्षीय 43 वर्ष कंटिन्यू राष्ट्राध्यक्ष आहेत कॅमेरून देशाचे. आपण इतर देशाचे पाहूया मित्रांनो. Venezuela Nicolas Maduro, America Donald Trump, Argentina Javier Milei, Mexico Claudia Sheinbaum, Ukraine Volodymyr Zelensky, Croatia Zoran Milanovic, Singapore Tharman Shanmugaratnam, चीन Xi Jinping, Pakistan Asif Ali Zardari, Vietnam Luong Cuong, Taiwan Lai Ching-te, Egypt Abdel Fattah al Sisi, Russia Vladimir Putin, दक्षिण Africa Cyril Ramaphosa, Rwanda Paul Kagame, Lithuania Gitanas Nauseda, Algeria Abdelmadjid Tebboune, Iceland Halla Tomasdottir, Suriname Jennifer Simons, Seychelles Patrick Herminie, Sri Lanka Anura Kumara Dissanayake, Namibia Netumbo Nandi Ndaitwah, Bolivia Rodrigo Paz, Ireland Catherine Connolly. लक्षात ठेवा. आणि आताचे कॅमेरूनचे असे टोटल 25 देशाचे आपण राष्ट्राध्यक्ष पाहतोय. ठीक आहे. आता पाचवा प्रश्न पाहतो. सुजित कल्लकने अलीकडे 23 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे असा सिंपलसा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि तो आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण जर पाहायला गेलं तर त्यांनी gold medal, silver medal gold medal जिंकलेलं आहे. ठीक आहे, ओके. आपण इन डिटेल पाहूया आणखी. सुलतान ऑफ जोहेर कप 25 ऑस्ट्रेलिया उपविजेता भारत. फाईट महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख. दिलीप ट्रॉफीचा 62 संस्करण मध्य विभाग. कोणत्या देशाने अलीकडे कॉनकॅफ गोल्ड कप जिंकला? मेक्सिको. CAF या नेशन्स कप 25 भारत. पुरुष आशिया हॉकी कप 25 भारत. डायमंड लीग 25 नीरज चोप्रा रौप्य पदक घेतलंय.
25वा US open पुरुष कार्लोस अल्कराज, फिडे विश्वचषक 25 Goa, world champion of the legend विजेतेपद दक्षिण आफ्रिका, US ओपनमध्ये महिला एकेरी आयर्ना साबालेंका, 17 वर्षांची सॅफ महिला अजिंक्यपद 25 भारत. ठीक आहे. कॉमनवेल्थ वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप सुवर्णपदक मीराबाई चानू. अलीकडे भारताचा 89वा ग्रँडमास्टर रोहित कृष्णा. आशियाई नेमबाजी स्पर्धा 2025 कझाकिस्तान, मनु भाकरने कांस्य पदक जिंकलेलं आहे. सहावा प्रश्न, मेलिसा हे चक्रवादळ कोणत्या देशाला धडकणार आहे? तर जमैका देशाला धडकणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जमैका. यावर्षी सर्वात शक्तिशाली वादळ मेलिसा जमैकाला धडकणार. वादळ सध्या 175 मैल प्रति तास वेगाने वारे वाहत आहेत, ज्यामुळे श्रेणी 5 चे चक्रीवादळ बनले आहे. श्रेणी 5 चे. सातवा प्रश्न, बोंडला वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर गोवा राज्यात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. जे प्राणी म्हणजे हे असतात, इंजर्ड असतात, त्यांना पूर्णपणे बोंडला वन्यजीव अभयारण्यामध्ये ठेवलं जातं, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे कुठे? गोवामध्ये. स्थापना 30 मे 1987 गोवा राज्याची. मुख्यमंत्री प्रमोद सावंत सध्याचे, राज्यपाल अशोक गजपती राजू, राजधानी पणजी आहे. आठवा प्रश्न, कोणत्या देशाने 2025च्या ज्युनियर हॉकी विश्वचषकातून आपले नाव मागे घेतले आहे? तर ते पाकिस्तान देशाने नाव मागे घेतले आहे. नववा प्रश्न, Mercer CFA global pension index 25 मध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? आपल्याला असा प्रश्न विचारलाय. ऍक्च्युअली त्यात पाहायला गेलं भारत 52व्या क्रमांकावर आहे. भारत किती क्रमांकावर आहे? 52व्या क्रमांकावर आहे, लक्षात असू दे. आणि पहिला क्रमांक जर पाहायला गेला तर तो नेदरलँडचा आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. इतर काही पाहूया. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी मालदीव, ब्रिक्स मध्ये इंडोनेशिया भारत 10वा आहे. G20 मध्ये आफ्रिकन युनियन म्हणजे आपण पाहतोय. 10वा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय एकता दिन टिंबटिंब रोजी साजरा केला जातो. तर मित्र हो, याचं उत्तर आहे 31 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. इतर काही दिवस पाहूया आपण ऑक्टोबर महिन्याचे. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. 6 ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन.
10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन, 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन, 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती जागतिक विद्यार्थी दिन, 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन, 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन, 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्त. ठीक आहे, 11वा प्रश्न पाहतोय, कोणत्या देशाने बुरे वेस्टनिक नावाच्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर कोणत्या देश आहे? तर रशिया देश आहे त्याचं उत्तर आहे. कोणता देश आहे? रशिया. 12वा प्रश्न, ग्रीसमधील रोड्स येथे झालेल्या 40व्या युरोपियन क्लब बुद्धिबळ स्पर्धेत डी गुकेश आणि दिव्या देशमुख यांनी प्रत्येकी वैयक्तिक पद कोणते जिंकले आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. 13वा प्रश्न, देशातील पहिले अंडरआर्म क्रिकेट स्टेडियम कुठे स्थापन होणार आहे? तर रत्नागिरीमध्ये स्थापन होणार आहे. 14वा, नुकतेच निधन झालेले गंगाराम गवणकर हे कितव्या अखिल मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर ते 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, आपल्याला माहित असावं. आणि त्यांचं जर गाजलेलं आपण पाहायला गेलं, प्रसिद्ध नाटक पाहायला गेलं, वस्त्रहरण हे त्यांचं प्रसिद्ध नाटक होतं, लक्षात ठेवा, वस्त्रहरण. 15वा प्रश्न, जपान भारत सागरी सराव जी मॅक्स 25 मध्ये कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने भाग घेतला आहे? तर उत्तर आहे INS सह्याद्रीने भाग घेतला आहे. 16वा प्रश्न, नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हरियाणातील अंबाला हवाई दलाच्या तळावरून कोणत्या लढाऊ विमानातून ऐतिहासिक भरारी घेतली? तर राफेल विमानातून भरारी घेतलेली आहे. 17वा प्रश्न, सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रोकोमा काढून टाकणारा 26वा देश कोणता बनला आहे? कितवा मित्रांनो? 26वा. तो उत्तर आहे फिजी हा देश बनलेला आहे. ठीक आहे. 18वा प्रश्न, 781 रेटिंग गुणांसह जगातील नंबर 1 वन डे फलंदाज बनणार सर्वात वयस्कर खेळाडू कोण बनला आहे? तर रोहित शर्मा बनलेले आहेत. नेक्स्ट 19वा प्रश्न मित्र हो, दक्षता जागरूकता सप्ताह 25 कधी साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर रोजी तो साजरा करण्यात येतो, लक्षात असावा. आणि 20वा प्रश्न, जगातील पहिली 3D wind data उपग्रह प्रणाली स्टेलरस टेक्नॉलॉजी या हाँगकाँग आधारित स्टार्टअपने विकसित केल्या आहे, त्याचे नाव काय आहे? तर उत्तर पाहायला गेलं त्याचं नाव काय आहे आपल्याला विचारलंय, तर उत्तर आहे फेलियान कन्स्टेलेशन, लक्षात ठेवा त्याचं नाव आहे. आणि आजचा आजचा प्रश्न, भारतीय सेनेने टिंबटिंबने डिझाईन केलेल्या पहिल्या स्वदेशी सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओच्या खरेदीसाठी करार केला आहे. म्हणजे कोणी डिझाईन केलं आहे? ऑप्शन आपल्या आहे तर इस्रो, नासा, DRDO, ISA. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you. प्रश्न.